मेनू मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण लेमन चिकन कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवते त्यासाठी लागणारं साहित्य हे पाव किलो चिकन घेतलं एक वाटी दही चवीनुसार मीठ लसूण आल्याची पेस्ट काली काळी मीठ पावडर आणि लिंबू चिकन आपण आता मॅग्नेट करून घेतोय त्यासाठी लसूण आल्याची पेस्ट एक चमचा काळी मिरी पावडर एक चमचा चवीनुसार मीठ आणि दही टाकतोय आपण पूर्ण एक वाटी दही अर्धा लिंबू हे मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ अर्धा तास आपण आता झाकून ठेवणार आहोत अर्धा तास झालेला आहे आपला आता आपण फोडणीला घेतोय चिकन हे बघा बटर टाकतोय तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तेलातही करू शकता एक छोटा चमचा जिरे लसूण आल्याची पेस्ट एक चमचा गॅस थोडा स्लो करायचा आपण आता तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि चिकन कसं झालंय कमेंट मध्ये नक्की सांगा ब्लॅक पेपर घेतोय छोटा चमचा आता मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊ आपण हे बघा ते द्यायचं बघा पाणी सुटतय आता अर्धा तास आपण त्याला झाकून ठेवणार आहे चांगलं शिजेपर्यंत पण दहा अधा मिनिटांनी चेक करतोय पूर्ण चिकन शिजायला बरोबर अर्धा तास लागणार आहे हे बघा अजून आपण झाकून ठेवू दहा पंधरा मिनिट चिकन शिजत आलंय आपलं आता बघूया हे बघा आता कोथिंबीर टाकू वरून हे पहा अशा चमचमीत झंझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा